फडणवीसांच्या फोनकडे शिष्टाचार म्हणून पाहतो असं वक्तव्य केलंय. बी. सुदर्शन रेड्डींना आमचा पाठिंबा असल्याचंही म्हटलं गेलंय. तर संजय राऊतांनी पक्षाची भूमिका जाहीर केलेली आहे आणि एक मोठी बातमी आपण बघतोय की जो पक्ष फोडला त्याच पक्षांकडे मत का मागतायत असा सुद्धा सवाल राऊतांनी फडणवीसांना उपस्थित केलेला आहे. हुकुमशाही विरोधात लढण्याची आमची भूमिका ठाम आहे असं राऊतांनी फडणवीसांना म्हणत टोला लगावलेला आहे. खरं तर आता फडणवीसांवरती भाजपनं महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांना फोन करून उपराष्ट्रपती पदासाठी जे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आवाहन करण्याचं त्यांच्यावरती जबाबदारी आहे आणि म्हणून ठाकरे सेनेला फोन गेलाय. मात्र फडणवीसांच्या फोनकडे मी फक्त शिष्टाचार म्हणून पाहतो असं Raut म्हणाले आणि त्यांनी पाठिंबा दिलाय बी. सुदर्शन रेड्डींना.
संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात सुदर्शन यांचं स्वागत करणारी आणि पाठिंबा व्यक्त करणारी जी विरोधी पक्षांची बैठक झाली, त्यात मी आणि शरद पवार उपस्थित होतो. मी जे भाषण केलं त्या भाषणात मी स्पष्ट सांगितलं, Shivsena आणि Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विरोधी पक्षाचे संयुक्त उमेदवार सुदर्शन रेड्डी यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.